ते शिष्टमंडळच ऐकू ऐकू महा तेवढंच पाठ झालं. शिष्टमंडळ आणि ते दुरुस्ती. काय दुरुस्ती करतो रे? त्याला तुरटी निघाना फरटी निघाना काय तुरटी काढितो. पाच मे दोन हजार एकवीस ला आरक्षण रद्द झाले. भोसले साहेबा समितीनं त्रुट्या भरल्यात. कुठे आहे अहवाल? अहवाल कुठे आहे? आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात. प्रमाणपत्र कुठे रे? काय आले तो रे? उग हिंड ते घेणं डिझेल नाशी ते शासनाचं. हा पैसे आमचे त्या डिझेलाला कर आम्ही भरतो. काही शेंग हांचे दोघं कुंकडचे कुंकड मग माणूस जातो ताळेली. मी काय तुम्हाला तुमचं दुःख नाही मला माहिती आहे ना काय आहे ती. मी तुम्हाला मॅनेज होत नाही, फुटत नाही, हे दुःख नाही नाही होणार. काय करशील? गोळ्या घालशील. घाल भर तू, कसा घालतो ये भर तू. हा ते एक येडपट म्हणतोय दोनशे पिस्तूल घेतला. कुठे घेतल्या? कुठे घेतल्या रे? काय सांगत बरळवाडी कुठली? आणि याला काय माहिती आम्ही पिस्तूल घेतलेल्या? बीडचं काही जाळलेलं की याला माहित होतं. तुला कसं काय माहित होतं रे नंबर टाकलेले? तूच करतो हे सगळे कुटाने. याला सगळ्या पदावरून काढून गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही खरोखर शहाणपणाची भूमिका घ्या. आणखीन तरी आणखीन तुमच्या हाताच्या बाहेर गेलेलं नाही. तुम्ही स्वतः हाताळा, मुख्यमंत्री साहेबांना हाताळा, त्याला पदावरून हटवा, त्याला विचारा ते दोनशे कुठून आणल्या. तेव्हा आमच्या याच्यात हिंसाचार घडील. तुम्हाला सांगतो, जर कुठं गालबोट लागलं रे बाबा तर याच्यात त्याचा दोष नाही, तुम्हाला तिघाला पकडणार. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री दोषी तुम्हाला तिघाला धरणार. डॅमेज तुम्ही तिघ होणार याच्यामुळं. त्याच्यामुळं आंदोलन व्यवस्थित हाताळा. आंतरवालीचा प्रयोग केला पुन्हा तसा तुमचा कार्यक्रम राजकीय उलटा सुलटा झाला म्हणून समजा तुम्ही किती तुराम खा असू द्या, तुम्ही कोणी असू द्या, कारण तुम्हाला तुराम खानच बनिलय त्या राजगादीवर मराठ्यांनी, दुसऱ्यांनी कोणी नाही. तुम्हाला पहिल्यांदा बी एकशे सहा मराठ्यांनीच दिले. तुम्ही म्हणजे शांत डोक्याने विचार करून बघा, पूर्वीचा मराठा नाही राहिला, एक शिक्का मराठा झालेला आहे सध्या. आणि देशातून तशी आता मागणी की आपण देशव्यापी लढा लढू. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, एकदा त्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका आणि शिष्टमंडळाने येताना तोडगा काढा बाबा हो. तुमच्या पाय पोट शिष्टमंडळात दादा मला असा कटाळा आला, मी झोपीत सुद्धा मग लोक मला सांगत आहेत तुम्ही शिष्टमंडळ आला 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 म्हणतात आणि कम गेल्यावर माघारी म्हणतात. आता मी मग झोपेत तुमच्या शिष्टमंडळात मला कटाळा आला बा.
तोडगा कधी निघेल मग फायनल? तो दिवस, ती वेळ, तो विषय काय असेल?
आता कवा निघाल मला काय माहित बा. मला जर माहित असतं लाईट कवा येणार तर मला माहिती आहे गावात इतकं असं गॅप आहे तितकं असतं येणार आहे. आता यांचा गॅपच मला कळणार. आता हे कवा येणार आहे काय करणार आहेत मला काय माहित. आता त्या बच्चू भाऊवर विश्वास टाकलाय. आता ते काय नाव हा मंगेश साहेबावर विश्वास टाकलाय. आम्ही तो कोणावर विश्वास टाकीतच बा, आमचा तर मिळत नाही. पहिले टाकले होते ते चार जणांवर, ते इकडे फिरकानात बी कुठं गेले तर कुठं लपलेत ते माझे साहेब आहे ना कुणीच आहे ना इकडं कुंकड. एक एक नवीन पाठी देते आमच्याकडे आणि त्याला नसतं माहीत त्या नवीनाला. ते म्हणतं मला नाही माहितले काय होईल ते ते करेल नव्हतं रे भाऊ. अरे मग कवा करेल होतं भाऊ?
आता नवीन आला मेळ लागना, मला काही सुचना. त्याच्यामुळे मी माझ्या मतावर ठाम आहे, चोपन्न लाखांना प्रमाणपत्र दिल्याशिवाय, त्याच्या परिवाराला सुद्धा सगळ्यांना दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांना दिल्याशिवाय आपण काय हटत नाही भाऊ. हा, आपल्याला वीस जानेवारीला मुंबईत जायचंय. आरक्षण दिलं तर सरकारच्या डोक्यावर गुलाल टाकायला जायचं. गुडघे इतका थर मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर साचला पाहिजे, इतक्या टनानं गुलाल घेऊन जाणार आहेत आम्ही. आणि नाही दिलं तर मुंबईच्या सगळ्या रस्त्यावर मराठेच असणार, आरक्षण घेऊन येणार, याच्यावर मी ठाम आहे.
तुमच्याकडून तुमच्याकडून तोडगा कधी निघेल?
आता माया का तोडगा काढी माझ्या जो काय राहील तोडायला, सगळं तोडील ना भाऊ. माझ्या बारगाड्या बारगाड्या दुखा लागलं नाही आणि उपोषण करायला लावून मला मग काय मला उठता येत नाही, बसता येत नाही. भाकर खाताना मी हातानेच खातोय बसून, का करू? तोडग्याला काय काय संधी नाही दिली सरकार, मुख्यमंत्री साहेबाचा आणि उपमुख्यमंत्री साहेबाचा. मी खरं सांगतो, माझी पाटणं थोपटीत इतका प्रामाणिकपणानं संयमानं चालवतोय मी हे आंदोलन. आणि सरकारला सुद्धा आम्ही सात महिन्याचा वेळ दिलाय. माझ्या बापानं, माझ्या मायबाप मराठ्यानं वेळ सुद्धा दिलाय. माझा मायबाप, माझा बापच मराठा समाज आहे. समाजाने सात महिन्याचा वेळ दिला यांना. आणखी द्यायचा? आत्ता तेवीस डिसेंबर पासून वीस जानेवारी पर्यंत सुद्धा ही वेळच होता, किंवा आमच्या तयारीसाठी होता, पण त्यांच्यासाठी हा वेळच होता. त्या क्युरिटी पिटिशनचं काही केलं नाही यांनी, यांनाच मेळ नाही ती कुठे शिके आणि शेंगा धोडी त्या मला इकडं. आणि या कुणबी नोंदीचं काही केलं नाही. मराठवाड्यात सुद्धा नोंदी यांनी सापडले नाही जाणून बुजून. आता पळत येत रच्च्यात दावड्या देते. काय देतो दावड्या? एक महिना भर नाही दिला, आता काय निघास टायमाला जाऊन देतो. एकाच्या ग्रामपंचायतला आणखीन यांनी पॉम्पलेट चिटकेलं नाही, नोंदी कोणाच निघाल्या म्हणले दोन दिवसात चिटकितो. काय चिटकेले? तुम्हाला जाणून बुजून मराठ्याचा अपमान करायचा आहे. पण मराठे काय असतात ना, तुम्ही सव्वीस जानेवारीला बघा आता मुंबई मजा बघा, नुसतं मोजे. तो म्हणतो तीन लाख, ते येडपाटी एक तीन लाख येते का किती येतं माहित नाही मला. मराठी इतके आहेत का गणित करतो, तुला गणित येतं का रे? राय भिताडा रोबा तिथं तू पुलाच्या आत मोजो लोक, आणि ते त्याच्या हातात द्या, आरटीओच असते ना रे, असं वाजत ते द्या त्याच्या हातात, हा मग त्याला माणसं मोजीन तो.
मग सरकारनं काय केलं म्हणजे हे आंदोलन थांबेल?
सरकारने महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना OBC आरक्षण द्यावं, त्याच्यानंतर विचार करू. थांबायचं काय संबंध आहे आताच? तुम्ही थांबायचं म्हणायचं, तुम्ही लगेच ते चालायचं, मग थोबाड झाणून मापले तुम्ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.